नसते काय ते आजारी पडायचं, ते माणूस कधी पण पडते आजारी. काय तुम्हाला फोन नाही येणार, अय तू उद्या आजारी पडणार असं जाऊ नको, असं नाही येत कधी. माणूस कुठला पण कुठे पण आजारी पडते, कोणाला कधी आजार सांगून येत नाही, लक्षात ठेवा. दुसऱ्या डॉक्टरच्या इथे आलो आता. इथे आहे डॉक्टर, आता बघूया डॉक्टर काय औषध देतात. ओला किती औषध दिली दाखवतो पण.
हे गोली.
हे बघा गोळ्या किती. एक इंजेक्शन घेतला आताच, इंजेक्शन घेतला
इंजेक्शन घेतला. हे निकिताला, हे मला सेम टू सेम गोली सारखे.
<laughs> पाण्याला. जा वाफ घ्यायचा, वाफ घ्यायचा पहिला. हे बघा मंडळी, या नेहमी सांगतो ना हे खायलंय ते खायलंय, आज औषध आज औषध गोळी खायला या, हे पण माहिती पडला पाहिजे ना मंडळी, बरोबर आहे ना?
सुद्धा काय
खाणा दिसतो तर हे पण दिसला पाहिजे ना. कधी कधी आजारी पण पडतो आणि माणूस माणूस आहे तर आजारी पडणारच. ओला मी पहिला पण बोललेले, आता आराम करू, बस झाला, धावपळ नाही करायची, कारण की आपल्याला जेवढा होईल ना तेवढाच आपण करायचं आहे. थोडीशी ओला
नऊ दिवसांनी वालन मी. तू बघ दाखव बोला.
आता दूध वगैरे पिऊन झालेलं आहे. आता मी त्याला ना पटकन टिफिन पण भरते बघा. जे मी त्याच्यासाठी कांदा पोहे गेलात ना. हे बघा पेशंटच नाश्ता बनवतो आणि पेशंटच नाश्ता खातो बघा. बघा मंडळी, पेशंटसाठी बनवला मी वरण आणि भात.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's Lifeमध्ये मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, तुम्ही मजेत आहात पण आम्ही आता मजेत नाही, कारण की बघा नवरात्रीला आज चौथा दिवस आहे नवरात्री देवींचा. तर आम्ही दोन दिवस गेलो होतो मंदिरात मस्त देवीजवळ दर्शनासाठी. शॉर्ट्स व्हिडिओ बघितलेच असतील तुम्ही. आणि आपला ब्लॉग, मेन ब्लॉग म्हणजे आमची जी पाली होती, हां हां जी आमची पाली होती ती तो वाला ब्लॉग बाकी राहिला, कारण की ना कालपासनं आजारी पडले, त्याच्यामध्ये मी पण थोडीशी, मला तेवढा नाही, माझा ग गळा वगैरे खराब आहे, पण ओला खांगाव काय कोणतं
बाकी ब्लॉग बाकी.
डोका सर्दी गला अंग दुखा,
सर्दी सर्दी खोकला गला पूर्ण अंगदुखी, अजून अंग पण गरम आहे.
आज दिवसभर झोपलो.
तर आम्ही मगाशी दुपारी ना डॉक्टरच्याकडे गेलेलो, तर डॉक्टरचे दोन्ही पण दवाखाने बंद होते. आम्ही कॉलनीत जातो किंवा गावामध्ये, तर ते दोन्ही बंद होते दुपारी. तर मग आता विचार केला संध्याकाळी यांना बोललो थोडा आराम करा. मग यांचं मगाशी दुपारी बामो लावून डोका वगैरे मलला तर झोपले. आणि त्यांना जेवणामध्ये मस्त खिचडी भात केला साधा हळदीमध्ये. आणि मी आता संध्याकाळची मी भाजी वगैरे करून ठेवली. आणि आता वाजलेले पावणे सात. आता आम्ही जाणार आहोत पुन्हा एकदा डॉक्टरच्या इथे. ओला बघूया आता डॉक्टर आहे का नाही इकडे, आता असेलच.
आता विक्स खाते जरा.
आता विक्षी गोल दिले खायला. तर चला आता आपले ब्लॉग जरा येणार नाही थोडे, हो आजारी पडलेत तर. तो आणि जो आपला राहिलेला ब्लॉग आहे म्हणजे नवरात्र आमचा जो आमचा वेटा कुटुंबामधला आमचा राहिलेला जो आपला तो पण खूप जास्त लेटच होईल आता, कारण की मला जमत नाही, घरातला पण बघायला लागते, हंशूला बघायला लागते. आता ओ आजारी पडलेत तर सगळं सामान वगैरे बघायला लागते. तर चला बघूया कधी येईल ते नाही सांगू शकत. तर तुम्हाला हा ब्लॉग याच्यासाठी करतो आहोत आम्ही, कारण की जे मंदिरात आपल्या आईचं वगैरे आमची वाट बघतात की येत का नाही येत का नाही, तर हा त्यांच्यापर्यंत मेसेज पोचला पाहिजे की ओ आणि ओ जास्त आजारी पडल्यात. मला समजा माझा गला वगैरे खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही मंदिरात थोडे दिवस आता नाही जाणार, दोन तीन दिवस, कारण की ओला नाही हो नाही चांगला वाटत तब्येत बरं नाही तर.
हम्म.
तर चला आता आम्ही जातो पहिला आराम करू आम्ही.
दोन तीन दिवस आराम करू.
आणि माझा अंशू गेला आहे ट्युशनला, तुम्हाला अंशू इकडे दिसत नाही, ट्युशनला गेला अंशू. मी आता भाजी वगैरे ना लवकरच बनवून घेतली, कारण की ना कधी कधी तिथे लाईन पण असते डॉक्टरच्या इथे भरपूर, आणि कधी कधी लवकर पण नंबर लागते. तर मी याच्यासाठी ना जेवण पहिलाच करून ठेवलं आहे. ओ तर भात खाणार ना तुम्ही, का भाजी चपाती पण आहे, चपाती भाजी पण आहे.
भात थोडं थोडं खा.
आणि मी त्यांना भाजी करून ठेवलं, कारण मिक्स भाजी खूप दिवस झाली इच्छा होती मिक्स भाजी खायची. तर आता मग अशी आईला सांगितली तेव्हा आईने दिली यांच्याजवळ, तर ती सुद्धा बनवून ठेवली आहे, तेव्हा दाखवते मी. चालेल तुम्हाला करतो कंटिन्यू तिथे पुढे गेल्यावर बघूया मार्केटला.
कंटिन्यू.
आता म्हणजे डॉक्टरच्या इथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो तुम्हाला आम्ही गोळी औषध वगैरे यांची दाखवूच.
डॉक्टर किती औषध देते ते दाखवतो मी.
हे बघा, आणि आमची टिकले पेशंट झाले हो, पेशंट पेशंटला बरा लवकर करायचं आहे म्हणून मी आता ओला मस्त काय ते फ्रूट्स आपण तिथंच घेऊ, कारण की डॉक्टरच्या इथे बाजूलाच तिथे मार्केट आहे.
पेशंट पेशंट फ्रुट्स.
तर त्यांना बोलली की आता काय कुठे जायचं नाही आपल्याला, तर तुम्हाला तिथून फळं वगैरे घेऊनच येऊ येताना आपण मस्त. तर तुम्हाला करेन मी कंटिन्यू पुढे गेल्यानंतर, आणि औषध वगैरे सर्व दाखवेनच, कारण की तुम्हाला पण समजलं पाहिजे की हो आजारी पडल्यात की नाही ते. आणि हां अजून एक गोष्ट, आमची टिकली इथे बघून तुम्हाला वाटलं असेल आम्ही कुठे मंदिरात वगैरे गेलेलो, तर नाही. तर मी लवकरच दिवाबत्ती वगैरे करून घेतली, कारण की मग आम्हाला तिथून यायला टाईम लागेल. तर दिवाबत्ती केली आणि ओला मस्त टिकली लावली आणि बाप्पाला आणि एकवीरा सांगितलं ओला लवकर बरा कर.
एकवीरा माते की जय.
बोला एकवीरा माते की जय. बघा आपली भवानी माता ओला लवकर बरा करेल एक दिवसात, एक दिवसात स्ट्रॉंग. चला मंडळी आता मी तुम्हाला ब्लॉग नंतर कंटिन्यू करते.
तेलकट जास्त खाय.
हो का?
खाव खाव. विक्सची गोळी खाली ना.
<laughs> मी पण तेलकट तुमची जास्त खाल्ले, मला झाले खोकला नाही झाला, असं नसते काय ते आजारी पडायचं ते माणूस कधी पण पडते. आजारी काय तुम्हाला फोन नाही येणार, अय तू उद्या आजारी पडणार असं जाऊ नको, असं नाही येत कधी. माणूस कुठला पण कुठे पण आजारी पडते, कोणाला कधी आजार सांगून येत नाही, लक्षात ठेवा. पेशंट बघा आमचा पेशंट आजार <coughs> खोकू नका, हँकी घ्या, रुमाल घ्या, रुमाल.
नशीब विक्सची गोळी खाली.
हा
नशीब विक्सची गोळी खाली.
कुठं आहे विश्वली दाखवा.
खाली मी पाकिटाने
आणलं का? इथे वाचून दाखवा समोर विक्सचं पॅकेट. इथे टेबला ठेवा. किती खोकला झाले बा, किती खोकला झाले.
हा,
मग असं चांगलं वाटत नाही माणसामध्ये खोकला लागा कसा दुसऱ्यांना पण वाटते का याला खोकला झाले, पला बाजूला वा, बाजूला वा, याला खोकला खोकते खोकते म्हणून याला नेत नाही मी कुठं.
म्हणून मी जात नाही कुठं,
राहू दे मंडळी.
मला आवडत पण नाही.
हे बघा, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, सगळीकडे ही गोष्ट झालेली आहेत बरोबर. भरपूर ठिकाण झालेत ना हो. आणि पहिल्यांदा ओलाच नाही आवडत असं कोण खोकल्यावर. तुम्हाला आवडते नाही ना, मग दुसऱ्यांना कसं आवडेल? तुम्ही खोकले तिथून ते भाऊचं पलाले मग. <laughs> हे किती खोकला झाले बघा, डेंजर खोकला झाले, डेंजर. मी पहिल्यांदा ओचा बघते असा खोकला ना हो, पहिल्यांदा झाले ना एवढं बेकार. चला जास्त टाईम ना घालू, मस्त गोळ्या औषधं घेऊ आपण पटापट, लवकर बरे व्हा. चला भाजी दाखवते मग भाजी. हे बघा मंडळी, मी ना लवकरच काम वगैरे आवरून घेतलेला आणि मी इथे भाजी पण केली बघा लवकर. चला हे बघा मस्त मिक्स भाजी बनवली मी. आणि इथे भात पण आहे याच्यामध्ये, तुम्हाला दाखवते भात पण, थांबा. हा म्हणजे मगाशी बनवलेला मी दुपारी, तर तो भात पण राहिले असाच. हा बघा हल्दीमध्ये भात बनवला मस्त, हल्दीमध्ये ओला थोडंसंच खाल्ले बघा ओने आणि मी. तर चला, आणि चपाती पण आहे दाखवते. बघा मंडळी चपाती वगैरे बनवून ठेवल्यात. तर चला आता जेवणाचं काय टेन्शन नाही, आता डॉक्टरच्या इथे जाऊया. मंडळी आता पण बंद आहे दवाखाना डॉक्टरचा, तर आता गावात जायला लागेल आम्हाला. बघा आम्ही आलेलो कॉलनीमध्ये, दुसऱ्या डॉक्टरच्या इथे आलो. आता इथे आहे डॉक्टर, आता बघूया डॉक्टर काय औषध देतात. इंजेक्शन घ्या. हे बघा मंडळी, आम्हाला दोघा पण गोळ्या सेम दिला डॉक्टरने बघा. आणि आता यांच्या घेतो मेडिकलमधून मस्त कुठल्या आहेत बघा. अभि गोली खाणे की गोली. बघा किती गोळ्या तुमच्या एक्स्ट्रा येतील, मला एवढ्याच आहेत ना, मला एवढ्याच दिले औषध तुम्हाला एक. आता आहे ना आम्ही फळं घ्यायला आलो यांच्यासाठी, कारण की ओला तर फळं पाहिजे होती. बघा ॲपल बघतात ना, ॲपल पपया घ्या, फळं दाखवा
तू फळाने लिखित राया आपल्या बरं
मस्त आहे बघा ॲपल. तेव्हा चांगल्या देवाला पेशंट पेशंट स्वतः आल्यात फळं घ्यायला बघा, स्वतः आलो पेशंट. आता आम्ही घरी आलो. मगाशी आम्ही गेलो होतो डॉक्टरच्या इथे कॉलनीमध्ये, जिथे आम्ही हमेशा जातो, म्हणजे डॉक्टर आहेत म्हणजे फॅमिली डॉक्टर. तर तिथे डॉक्टरचा आज पण बंद होता, जसं दुपारी गेलेलो बघायला दुपारी बंद होता.
बंद.
तर आता रात्री गेलो तर संध्याकाळी गेलो तर तेव्हा पण बंद आहे, म्हणजे डॉक्टर नाही आली पूर्ण दिवसभर.
एम डी बाई.
हां एम डी डॉक्टर. तर मग आपल्या गावातले पाटील डॉक्टरच्या इथे आलो आम्ही, जिथे कधी एमर्जन्सी पटकन नसला कुठे तर आम्ही पाटील डॉक्टरच्या इथे जातो ना हो, जवळच्या जवळ.
पटकन जातो.
आणि डॉक्टरांचा फरक पडते दोन्ही पण, पाटील डॉक्टरचा आणि लगेच फरक पडते ना. तर आता डोस तर दिले, औषध तुम्हाला दाखवते, गोळी औषध बघा एवढे एवढे दिल्यात. हे बघा ओला किती औषध दिले दाखवतो पण.
हे गोली
हे बघा गोळ्या किती, एक इंजेक्शन घेतलं आताच, इंजेक्शन घेतला.
इंजेक्शन घेतला हे निकिताला, हे मला सेम टू सेम गोली.
<laughs>
पाटीलचा एकच माप.
म्हणजे डॉक्टर बोलतात याच्यात सर्दी खासी आणि घसा गला, सर्दी खासी आणि गळ्याच्या गोळ्या असतात एकत्र, म्हणजे सेमच असतात त्या, कुठल्या पण पेशंटसाठी तयारच असतात गोळ्या, बांधलेल्याच असतात असे ओ सांगतात, मला तर नाही माहिती.
कसा बोला सेम असं.
आणि ओसाठी फक्त ही वाली एक्स्ट्रा गोळी दिली, कारण की ओला काय ताप आहे थोडासा, तर तापासाठी दिल्यात.
आणि सिरप
आणि हे औषध दिले बघा खासीसाठी, कारण की खासी भरपूर आहे ना. हे घ्या, हे बघा एवढे औषध दिल्यात आणि दोन दिवस आराम सांगितले.
खेव खेव ही बघ पावती बघ कशी डॉक्टरची.
हे बघा पावती दिली डॉक्टरची पावती.
उलटी.
सरळ कुठली आणि उलटी कुठली नाही समजत पण नाही. हे बघा औषध दिलेत. जा आता मस्त आंघोळ करा, फ्रेश व्हा मस्त, मग जेवा आणि मग गोळ्या औषधं खा. आणि एक दिवस पूर्ण आराम करा, रेस्ट, कुठे जाऊ नका.
ओके. आता औषध जेवलो का औषध खाल्लं?
दोन दिवस घरातून बाहेर निघू नका.
ओके.
हम्म? जा आता ओनी फल आणलेत ते खातील नंतर. हे बघू शकता तुम्ही.
घरांची बाहेर निघलं नाही तर कर्म नाही.
जा बाहेर मग, जा का पटकून या, जा.
हम्म. आता जर थोडी तब्येत डाऊन आहे, उद्या उड्या मारतो.
हम्म हम्म पहिलं बरा वा.
अरे फार्म हाऊसला पलातो.
हम्म फार्म हाऊसला मला ठाण्याला जायचं होता देवी बघायला, टेंभी नाक्याची देवी. आम्ही दरवर्षी जातो. ओ औषध खाऊ पटापट बरं व्हा, मला पण लवकर लवकर बरं होऊ द्या. माझा काय फक्त गला गला दुखते, सर्दी, मला गला आणि सर्दी आहे, बाकीचं काही नाही मला. तर मी लवकर लवकर गोळी खाऊन बरी होते. बटाटे एवढ्या गोळ्या खायच्यात मला, एवढे संपवायला लागतील गोळ्या बघा म्हणजे.
अरे बंदुकीच्या गोळ्या.
आणि ओला बंद संपवायचे आता. आम्हाला रात्री एक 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 सांगितलं एक टाईम, आणि उद्यापासून तीन टाईम ना खायच्यात.
हम्म.
तर चला अंशु माझ्या ट्युशनला आहे, बघूया आता जरा फ्रेश वगैरे होऊन भेटतो आम्ही तुम्हाला ना.
चल, मी जातो आंघोळ.
चला तुम्ही आंघोळ करा, मग मी करते आंघोळ. हे बघा मंडळी, आता मला एवढ्या गोळ्या खायला लागतील औषधं. चला हे बघा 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 मंडळी, आम्ही कशी दोघी होतो ना. किती हे बघा आजारी पडलं बघा, किती खोकला बघा, किती खोकला झाला यांना.
हम्म. हा.
सगळी प पब्लिक पडले, जाऊ नका.
एकदाच किक येते, मध्येच एकदा येते सारखे.
डोळे पाण्याला, डोळ्यातून पाण्याला जा, वाफ घ्यायचा, वाफ घ्यायचा पहिला. हे बघा मंडळी, या नेहमी सांगतो ना, हे खायलंय ते खायलंय, आज औषध आज औषध गोळी खायला या.
सुद्धा काय गेलं.
हे पण माहिती पडलं पाहिजे ना मंडळी, बरोबर आहे ना? खाणं दिसतं तर हे पण दिसलं पाहिजे ना. कधी कधी आजारी पण पडतो आणि माणस माणूस आहे तर आजारी पडणारच. चला हरकत नाही, आपण एक दोन सर्व दिवस सेम नसतात आणि सर्वजण आजारी पडतात.
सर्व दिवस सारखे नसतात.
असं नाही की आपणच आजारी पडलो उद्या ते दुसरे आजारी नाही पडणार, तर असं नसते, सर्वांनाच असते. आता मस्त आंघोळ वगैरे झाली आणि फ्रेश वगैरे झालो आम्ही दोघे पण, ओ आणि मी. आणि आता माझा पण गला जास्त पकडला, तर आता विचार केला गरमागरम पटकन लगेच आम्ही गरम करून घेतला भाजी आणि भात मस्त. तर आता ओला पण वाढते. आणि बघा तुम्हाला दाखवलेला मी भात आता मस्त. ओनी सांगितलं ना हो तुम्हाला होता असा हल्दीमध्ये
हम्म. हल्दीमध्ये दाल भात,
ओला भात हल्दीमध्ये, आणि ओले हाच खाईन मी. भात सोडा बघा ओला
दाल भात.
मस्त गरमागरम भात आहे बघा, गरम गरम असा एकदम साधा सिंपल भात बनवले राईस आहे बघा मंडळी. बस एवढा.
हम्म. दे थोडा.
हे बघा गरम गरम भात मस्त, गोळे खायचे जास्त जेव्हा.
गोळ्या खावायच्या आहेत ना.
आणि जी भाजी बनवली आहे ना ती ही वाली भाजी दाखवतो तुम्हाला. हे बघा मंडळी
कारंजा
मिक्स भाजी बनवली आहे. तर आता ही पण देते थोडीशी ओला.
नऊ दिवसांनी वालन मी.
<laughs> आवडले तर बघा मस्त लागते, पण मला आवडले.
हं?
तुम्हाला काय देऊ?
भाजी बघा, म्हणजे भाजी बघा, भाजी बाबा.
अशीच भाजी खायची असते, नाही जो आवडत तो साईड ठेवा मग सोडून द्या मला. हे बघा साधी सिंपल.
हम्म.
आता ओला लोणचा पण नाही देणार, पापड पण नाही देणार, कारण की ओला खोकला आहे ना. तर तुम्हाला एवढा बस आणि ह्याच्या मज घ्या. आता हा माझ्यासाठी वाटते मंडळी मस्त. आणि मला ही वाली भाजी ना भरपूर आवडते, भरपूर. ही भाजी मी ना भरपूर खाते.
कारण की मला खायचीच वाटते ही भाजी, नऊ भाजी मिक्स मला एवढी आवडते ना, मी आता एवढीच भाजी परत घेईन मी.
नऊ भाजी. नवरात्रीची.
हे बघा छोटा प्लेट आहे ना म्हणून मी तेवढी नाही घेत. मला वास बघूनच भूक लागले, सुगंध बघून भूक लागले बघा मंडळी. आता भात पण वाढवूया आपण माझ्यासाठी थोडासा. हे बघा मला पण मस्त गरम गरम भात.
आणि असं भात मस्त लागतो ना.
हा भात ना हा एकदम लाईट आहे, मस्त लहान मुलांना मस्त तिखट नाही काय नाही काहीच नाही. याच्यामध्ये मी डाळ टाकले, हळदीची मुगाची डाळ टाकले. हे बघा मंडळी, आता माझा अंशू पण येईल. तर आता आम्हाला कसं गोळ्या औषधं खायच्यात ना, म्हणून आम्ही अंशू थांबत नाही आज ना. नाहीतर अंशू हां आम्ही जेवण घेतो कारण की आम्हाला औषधं खायची आहेत आणि आम्हाला
मी जेवण घेतो. आता भेटू औषध खाताना ना.
हां चला. आता माझं ताट इथे जेवणाचं वाढलेलं आहे, बघू शकताय. मस्त साधं सिंपल भात आहे, खिचडी भात. आणि मला लोणचा पापड आवडतो तर मी पापड भाजून घेतले, लोणचा घेतला आणि भाजी तरी माझी ऑल टाईम फेवरेट आहे. तर चला पटापट जेवण घेते कारण की गोळी औषधं खायची आहेत. ओ बसले जेवायला कारण की ओला गरम गरम खायचा होता. ओ गोळ्या खातात बघा आता, बघा त्यांच्या जेवण झाला मस्त. आता गोळ्या औषधं खातात आणि अंशू आला बघा, आला ट्युशनवरून, आता जेवेल मस्त तो. आणि ओ गोळ्या खातात बघा. पेशंट गरम पाणी दिलं ना. चला आता गोळ्या खाऊन घेऊ द्या, याच्यानंतर मला खायच्या आता.
एक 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 ओके.
हे बघा दाखवा एकदा गोळ्या किती आहेत. जेवण झाला माझा पण आणि आता अंशू जेवायला बसला बघा, दाखवा त्याला. बघा अंशू जेवायला बसले आता, भात खातो. आणि आता मी पण औषधं गोळी खाऊन घेते बघा. सेम सेम गोळ्या आहेत दोघांच्या. हा आता माझा त्रास वाढत चालला त्रास.
गोळ्या खाला का बैल बघ.
ते डोस एक पोटात गेला बाई डॉक्टर बोलला ना पहिला.
हम्म.
आता रात्री लगेच नाही पडणार बघू.
आवाज कमी ठेवा ना.
आणि हा गरम पाणी अंशून टी व्ही लावले. हा बघा हा गरम पाणी घेतला आम्ही, गोळ्या औषधं खातो बघा मस्त मस्त नाही बेकार. <laughs>
तू बघ दाखव गोळ्या.
आता या गोळ्या खाऊन घेते. की आता आमचं जेवण वगैरे झाला आणि ओचा अंग गरम झाले, मला इथे वाफ लागते.
गोळ्या खाला.
गोळ्या औषधं खाल्ल्या आम्ही दोघांनी मस्त मस्त नाही बेकार मस्त सांगते मस्त.
हम्म.
गोळ्या ओनी खाल्ल्या, औषध घेतला, औषध वगैरे पिला, गोळ्या औषध खाऊन झाला. आणि आता आम्ही लवकरच झोपतो, आज असा आराम करतो. आणि उद्या तर फुल डे फुल झोपूनच राहू ना हो. उद्या आम्हाला आरामच करायचा आहे कारण की बाहेर जाणार नाही कुठे. अंशू जाईल फक्त कॉलेजला. हवा कसं बघा लॅपटॉप बसले बघा अंशू कसं बघा. ए ए <laughs> हा कसा बसला येडा. तर चला आता हा ब्लॉग आपण एंड करूया. आमची तब्येत बरी नाही, माझी तरी थोडीफार आहे पण ओची तर नाही बिलकुल. तर आता आम्ही कुठे जाणार नाही दोन दिवस अजून, बघूया कसा वाटते. आम्हाला जायचं होतं उलट नवरात्री, आम्हाला जायचं नवरात्रीमध्ये आम्हाला जायचं होतं कुठे बाहेर, माझ्या मावशीच्या पण घरी जायचं होता, अजून ठाण्याला पण जायचं होता. आणि काय
एकवीराला पण
एकवीरेला पण जायचं होतं आम्हाला. तीन ठिकाणी आमचा होता प्लॅन. बघूया कसा वाटते, पहिला तब्येतीवर पण आहे डिपेंड. ओच्या माझा गला दुखते फक्त, गला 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 गला. मी वाफ घेतली मस्त गरम पाण्याची आणि मला सर्दी गला खराब आहे माझा.
मी घेतो वापस.
हां, तर ओला ताप पण आहे. तर बघूया आता ओची कशी तब्येतवर डिपेंड आहे. जर तब्येत चांगली असली तर आम्ही बघूया कुठे जायचा प्लॅन करूच, तुम्हाला समजेल पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तरी आता जे आपला ब्लॉग आहे ते लवकर येणार नाही तो, कारण की मला पण नाही टाईम भेटेल, मला पण आता थकला थक थकवा थकवा वाटते. तर आता आम्ही मस्त पूर्णपणे आराम करू पहिला, आम्ही दोघेजण पहिले चांगले चांगले होऊ, तब्येत पण तब्येत वगैरे चांगली झाल्याशिवाय मी आता काय नाही करणार. तर आता आम्ही मस्त आरामच करू. उद्या तर पूर्ण दिवसभर झोपून राहू, कारण की मला पण नाही झोप भेटेल, हंसचं कॉलेज असते की. आता काय, आता आम्ही असंच तुम्हाला ब्लॉग शूट केला, कारण की जर आम्हा हा ब्लॉग शूट नसता केला तर तुम्हाला तुमच्यापर्यंत आम तुम्हाला माहिती नसता पडला की ओची तब्येत बरी नाही आणि आम्ही का बाहेर जात नाही आणि आपले का ब्लॉग येत नाही नवरात्रीचे, मध्येच कसे काय थांबले, याच्यासाठी आम्ही हा ब्लॉग शूट केला. नाहीतर आम्ही हा ब्लॉग शूट आम्हाला करायचा पण नव्हता, कारण की आज असं आम्ही ठरवलेलं आता ओ आजारी पडले ताप आला तर आम्ही आरामच करू, पूर्ण तीन चार दिवस रेस्टच करू मस्त घरामध्ये, कारण की अशी पण पूर्ण काय ना काय चालूच आहे, धावपळ धावपळ धावपळ. तर त्याच्यापेक्षा आम्ही विचार केलेला, ओला मी पहिला पण बोललेला आता आराम करू, बस झाला, धावपळ नाही करायची, कारण की आपल्याला जेवढा होईल ना तेवढाच आपण करायचं आहे, जबरदस्तीने कुठलाच काम नाही करायचा. तर असा विचार केलेला मी. तर काय ना काय आपले सण पण चालूच आहेत, ते प्रोग्राम पण चालू असतात, त्याच्यामुळे धावपळ धावपळ नाही जमत आम्हाला जास्त. तर आता याच्या पुढे आम्ही जसं आम्हाला जमेल तसेच आम्ही जाऊ, आणि जर आम्हाला नाही जमणार तर आम्ही नाहीच जाणार कुठे ना हो, बरोबर ना. तर बघूया आता नेक्स्ट ब्लॉग कसे येतात ते मला तर नाही माहिती. आता ओ मेन ओ आहेत, ओ बरे झाले पाहिजे, आपले कॅमेरामॅन बरे झाले पाहिजे. तर बघूया नेक्स्ट ब्लॉग कसे येतात, तुम्हाला नक्कीच कमेंट नक् नक्कीच आम्ही तुम्हाला कळवू, ते येणार येणार असतील तेव्हा ब्लॉग. तर चला तसं तुम्ही नक्कीच वाट बघा नेक्स्ट चांगले चांगले छान छान ब्लॉगची नक्कीच वाट बघा. आणि जे राहिलेले ब्लॉग असतील ते मी बघते, शॉर्ट्स रील वगैरे असतील तर मी ते अपलोड करत राहीन. आणि बाकीचा एक आपला ब्लॉग आहे तो पण ट्राय करेन थोडा थोडा, जास्त नाही करणार, तो तर लेटच येणार आहे असा पण. तर चला बघा तो पण तुम्ही वाट. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग, कोची तब्येत पाणी, माझी तब्येत पाणी आता ठीक होईल तेव्हाच तुम्हाला भेटू.
The next day.
शुभ सकाळ मंडळी. इथे बघा आता ना स सात वाजून आठ मिनिटं झाली आणि थोडासा टाईम झाला, लेट झाला, कारण की आमची दोघांची पण तब्येत बरी नाही, ओची आणि माझी. हे बघा आज आहे शुक्रवार सव्वीस सप्टेंबर आणि मी अंशूला आता इथे दूध आणि गरम पाणी पहिला गरम पाणी वगैरे द्यायला लागते असं अंशूला लवकरच. आणि त्याला आज आहे ना मी टिफिन लवकरच केलेला आहे, तुम्हाला दाखवत थांबा. बघा मी आता ब्लॉग ना कंटिन्यू करते, कारण की सर्वांना समजलं पाहिजे कसं आम्ही आता आजारी आहोत दोघे पण, आणि ओला तर ताप आले अजून म्हणजे आता अंशूला गरम पाणी देऊन झाला इथे. आणि त्याला असं सकाळी त्याची अशी रुटीन असते बघा, त्याला गरम पाणी वगैरे द्यायला लागते आणि दूध. आणि ते बघा दूध पण गरम करून घेतलं, दाखवतो तुम्हाला थांबा. हे बघा अंशूला दूध पण गरम करून घेतलेलं आहे मस्त. आणि इथे आज लवकरच आहे ना टिफिन करून घेतला, कारण की आमची दोघांची तब्येत बरी नाही ओची आणि माझी. हे बघा मस्त लवकरच त्याला कांदा पोहे पण केल्यात गरमागरम. तर आज फक्त त्याला लवकर टिफिन देते अंशूला.
चला मी त्याला पहिले दूध देते आणि भेटते. ते बघा मंडळी, आता अंशू दूध थंड झाला आणि अंशूला असं सगळं द्यायला लागते सकाळी सकाळी. तर बघा हा दूध आहे आणि त्यात दूध आहे ना असं गाळून द्यायला लागते, कारण की शाई असते ना ती काढायला लागते अंशूची. बघा अंशूला नाही आवडत अशी. अंशू घे चल पटकन, अंशू हा घेऊन जा, ये लवकर ते चल जा. ते दूध वगैरे पिऊन झालेलं आहे. आता मी त्याला ना पटकन टिफिन पण भरते बघा. जे मी त्याच्यासाठी कांदा पोहे गेलात ना टिफिनमध्ये भरून घेऊया आपण. बघा टिफिन त्याचा तर मस्त गरमागरम केला बघा कांदा पोहे मस्त, आणि ऑइल कमी टाकलेलं आहे त्याला, जास्त पण नाही टाकलं, बघू शकता. हे बघा मस्त गरमागरम कांदा पोहे बघा. चला मी पहिला टिफिन भरून घेते आणि भेटते. चला इथे बघा म्हणजे आता अंशू टिफिन भरून झालेला आहे, आपण पॅक करूया. आणि आज कांदा पोहेसोबत आहे ना त्याला मी एक फ्रूट देते, ॲपल. हे बघू शकता बघा ॲपल धुवून दिलं स्वच्छ त्याला, तो खाईल ॲपल, कारण की आज दुसरं काही नाही, तब्येत माझी पण नाही बरी, तर मी त्याला सिम्पल पटकन कांदा पोहे आणि ॲपल देते. तर चला आता टिफिन पॅक करूया आणि अंशूला देऊया. चला पण त्याचा फायनल टिफिन रेडी झालेला आहे, बघू शकता इथे टिफिन, ॲपल आणि पाण्याची बॉटल. आणि हा ओची ओसाठी पाणी, गरम पाणी. तर अंशू तर गेला कॉलेजला आणि आता ओसाठी आणि माझ्यासाठी बघा आम्हाला असं ना थर्मास भरून ठेवायला लागते आजारी पडल्यानंतर, पटकन पाणी गरम लागतं, तर मी त्याला हे भरून ठेवते. आम्हाला ओ तिघं पण गरमच पाणी पितो तिघे पण. तर आता हा थर्मास भरून ठेवतो पूर्ण दिवसभरासाठी बस होते आम्हाला एवढा, सारखा सारखा गरम नाही करायला लागत. तर आता हा पाणी आम्ही ओ आणि मी नाश्त्याबरोबर संपवून टाकू आणि आता हा भरून ठेवते मी. चला बघा ह्याला आता आपण मस्त पॅक करूया. बघा आता पूर्ण दिवसभर बघायचं गरज नाही पाणी. तर चला मंडळी आता मी तुम्हाला नंतरला भेटते नाश्ता करताना. चला अंशू तर गेला आता कॉलेजला आणि आता आम्ही बसलो नाश्ता करायला. हे बघा पेशंटच नाश्ता बनवतो आणि पेशंटच नाश्ता खातो बघा. मी पण पेशंट आहे, असं नाही का पेशंट नाही, उलट ताप आले तर माझी तब्येत पूर्णपणे डाऊन झाले पूर्ण, मी सांगू पण शकत नाही, माझं दुखतंय कंबर बिंबर. आता ओला पण बोलली की खाऊन घ्या अंशूला पण, अंशूला गेलं तर, कारण की सकाळी नाश्ता असतो तर गोळी असतात ना सकाळी, म्हणून ओला बोलली खाऊन घ्या नाश्ता. आणि मी पण घेतले कांदा पोहे, मी पण गोळी औषधं खाईन. आणि आम्ही आज पूर्ण दिवसभर आराम करू मंडळी, कुठे जाणार नाही. काल पण नाही गेलो कुठे ना, काल पण नाही गेलो, तरी उतरी गेलेले एक राऊंड दुपारी.
हम्म. शेंगदाणे
हां शेंगदाणे काढा.
शेंगदाणे शेंग
तर आता आम्ही मस्त नाश्ता वगैरे करून घेतो आणि गोळी औषधं खाऊन पूर्ण दिवस आराम करू मंडळी. आणि हा ब्लॉग याच्यासाठी शूट करते कारण की तुम्हाला असं वाटेल की आम्ही बरं बरं तरी येत नाही असं कुठं कोणाला वाटेल बाहेर, आता म्हणजे नवरात्र वगैरे तर येत नाही असं वाटेल कोणाला, आईस वगैरे वाट बघतात आपल्या व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओसाठी, तर वाटेल येत नाही, कारण की हे हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोचावा म्हणून मी हा शूट केला, नाही तर मला व्हिडिओ करायची बनवते, मला तर कंटाळा आली असा. मला असं वाटते आता चार पाच दिवस आराम करू, रेस्ट करू मस्त, व्हिडिओ वगैरे कायच नाही कायच नको करू, कारण की मला कंटाळा आले. त्याच्यासाठी मी आता बघू ब्रेक घेईन थोडा, आता आराम करेन मी, कारण की माझी तब्येत मेन डाऊन झाली, तब्येत डाऊन झाली तर मी काय करू, व्हिडिओ शूट व्हिडिओ शूटचं काय करायचं आहे मला.
आराम.
तर बघा आता नाश्ता करते मस्त, कांदा पोहे खाते. आणि आता झोपू आम्ही ना हो, आता झोपू आम्ही, कारण की माझ्या अंशुमन गेला आता कॉलेजला. हे खाल्ला म्हणून किचनवर भांडी पसारा सकाळचा पसारा पडले तो पण करायचा आहे, पण तो आता मी नाही हात लावणार, मला थंडी वगैरे लाग थंडी वाटते थोडीशी, त्यामुळे मी नंतरला करेन. तर चला ब्लॉग शूट करायचा एवढाच कारण होता, कारण की हा मॅसेज तुमच्यावर पोहोचला पाहिजे म्हणून मी हा मॅसेज हा ब्लॉग शूट केला. आता असं वाटेल गोळ्या शूट करायला बरं झालं सकाळी असं वाटेल त्यांना. माणूस कधी एका दिवसात बरा नाही होत, आजारी पडला ना ताप आला तीन चार दिवस तर लागतात बरा व्हायला. होता समजा ताप आला, मला ताप नाही आला, पण ना मला माझी तब्येत गला घसा सर्दी कफ झाले मला पण. आणि आजार कोणाला कधी सांगून नाही येत कोणालाच. थांबा उद्या तुमच्या घरी येणार आहे मी हो, सांगून नाहीत कोणाला आजार. आजार आहे तो आजार कधी पण आणि कुठे पण आणि कोणाला पण येऊ शकते. सगळ्यात पहिला ही गोष्ट लक्षात ठेवा. पोते तोंडाकडे बघून वाटते का ना आजारी पडल्यात. हा गरम पाणी प्या का मस्त, हं? गरम आहे पाणी, गरम आहे.
हट.
<laughs> हे पेशंट बघा, जा आता गोळ्या खाऊ शकता. अजून काय पाहिजे?
गोळ्या खाते.
कॉफी
कॉफी पिऊ, चाय पिऊ. कॉफी पितो ना,
चहा पण चांगला अद्रकचा.
दूध फेकायला लागतं.
मी आता ना नाश्ता वगैरे केला आणि तुम्हाला बोलली भांडी नाही घासणार, नंतरला करेन, पण नाही, मला असं भांडी बघितले ना का मला झोपच नाही येणार. त्याच्यापेक्षा मी पहिला भांडी वगैरे घासते, किचन क्लीन करते आणि मग झोपते, कारण की नंतरला जेवण पण करायला लागेल. ओला दाल भात भाजी वगैरे काहीतरी बघते काहीतरी. तर मी आता पहिला भांडी घासून घेते बघा, पटापट आहे ना भांडी घासून घेते. हे बघा, हे बघा <laughs> आजोबा झाले आजोबा. ओले आता गोळ्या औषधं पण खाऊन झाला ना, खाल्या का हो? खाल्या ना? ओले झाले औषधं खाऊन. आता मला गोळ्या खायच्या, तर मी पण पटकन ना पहिला किचन क्लीन करते, मग मला जरा चांगली झोप येईल. किचन कचरा असा ना पसारा, मला झोपच नाही येत. बेसिंग बघा पूर्ण भरली मंडळी. मी काल पण नाही रात्री भांडी घासली, कारण की मला काल थंडी जरा वाटत होती, थंडी थंडी जरा, मग मी काल पण नाही भांडी घासली. विचार केला मी सकाळीच करेन अंशू गेल्यावर. आता बघूया बोलू कसं होतं. बेसिंग पॅक झाले बघा माझा पूर्ण बेसिंग पूर्ण भरलेलं आहे.
चला मंडळी, आता फायनली आपलं किचन क्लीन झालेलं आहे आणि मी आता ना औषधं खायला घेतलेलं आहे. ते बघा, भांडे वगैरे झाले घासून, सर्व क्लिनिंग केला पहिला आणि मी आता आराम करते, कारण की माझी तब्येत पण नाहीच बरी, कंबर वगैरे पूर्ण दुखते. आता मला असं वाटते ताप येईल, कारण की अंग गरम झाले माझा. तर असं डॉक्टरने मला सेम गोळ्यासाठी दिलेले असतील, डॉक्टरांना माहिती असते, कारण की ओच्या पण ह्याच गोळ्या आहेत आणि हा औषध दिलं बघा. तर मी आता मस्त गरम पाणी घेते. हे बघा, गरम पाणी दाखवता मला. इथे बघा मंडळी, किती गरम पाणी असतो बघा. हे बघा किती गरम पाणी असतो मस्त. थोडासा घ्यायचा आणि मिक्स करायचा आपल्याला. गरम पाणी घ्यायचा आणि तो जेव्हा लागेल तेव्हा आपण पाणी पिऊ शकतो बघा. आणि हा ठेवते इथे किचन. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं मिक्स पाणी घेते माझ्यासाठी. चला मंडळी, आता गोळ्या औषधं खायचे आहेत, तर मी आता गोळ्या औषधं खाऊन घेते. बघा मंडळी, आज आहे आम्ही आता आजारी पडलो तर दुसरा दिवस आहे आज. आणि मी आता आहे ना हा आपला नेक्स्ट डेचा दुपारचा ब्लॉग कंटिन्यू करते. सकाळपर्यंत केला बघितला तुम्ही, आम्ही गोळ्या औषधं खाऊन आराम केला मस्त. आणि हा आता आहे तो आपला दुपारनंतरचा आहे, म्हणजे आता आम्ही लेट जरा उशिरा उठलो आहोत. आणि आता मस्त मी गरमागरम बघा औषध भात केला इथे. हे बघा, गरमागरम भात झाले इथं आपला. आणि इथे मस्त डाळ करते हल्दीची, कारण की आता कसं जेवण तर हल्दीची डाळच खायची आहे. तर इथे डाळ उकडून घेतले बघा मस्त मी. आता फोडणी देऊया बघा आपण कशी पटापट मस्त फोडणी देते. चला, डाळ जास्त मी एकदमच करून ठेवते आम्हाला दोन टायमाला, कारण की आज हल्दीची डाळच खायची आहे पूर्ण दिवसभर. आणि ह्यांची पण कॉलेजला गेले मंडळी, तर तो येईलच. हे बघा, आता आपल्याला मस्त याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे आणि कोथिंबीर, बाकीचं काहीच नाही. तर मी अशी पद्धत डाळ बनवतो बघा. बघा, चवीपुरता मीठ टाकते थोडासा, बस. हे बघा मंडळी, मस्त आता डाळ उकली आली डाळीला. आता आपण टोमॅटो ॲड करूया एक मस्त अख्खा पूर्ण टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड करूया बघा मस्त.
बघा कशी डाळ, हळदीची डाळ बनवते मस्त ओला. आता काय नाही करायचं, आता मस्त छान जरा दोन एक दोन उकळी घ्यायची आणि गॅस बंद करायची. मग आपल्या डाळ आणि भात जेवायला रेडी. वरण भात, वरण भात. हे बघा मंडळी, पेशंटसाठी बनवला मी वरण आणि भात. आता बघा उठले मस्त झोपेतून. आता आम्ही दोघं जेवण का जेवून घेतो, कारण की मस्त गरमागरम इकडे वरण बनवले, डाळ, हळदीची डाळ आहे बघा. आता आम्ही जेवून घेतो मस्त. हे बघा डाळ तर झाली आपली मस्त गरमागरम डाळ आणि भात खातो, बाकीचं काहीच नाही आज. लोणचं आणि भाजलेला पापड. तर आता काय जेवणच घ्यायचं आहे, तर आता ब्लॉग एंड करूया आपण. बघूया आता कसा काय ब्लॉग करायला झाला तर टाईम भेटला तर मी नक्कीच करेन. आता ओला पण वाढायचं जेवण, तर चला टाईम भेटला तर ब्लॉग मी नक्कीच करेन. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. तर चला आता भेटूया आपण छान छान नवीन, जेव्हा आम्ही चांगले हो फ्रेश होतो आपण नक्कीच ब्लॉग शूट करूया. तर चला आतासाठी बस एवढाच, बाय बाय.